अगोदर बी बैल लय झाल्यात सोन्यापेक्षा बी चांगली, पण सोन्या एक स्वतः मी शिकवलेला बैल आहे आणि घरच्या गायचा खोंड आहे सागरच्या.
हा हा हम्म.
चांगला बैल पळतोय, पण आता bakasur पळत असल्यामुळे त्यांचं दुर्लक्ष होतं त्याच्यावर. आता तो बैल जर.
नमस्कार.
नमस्कार, आज सोन्या आणलाय, शुगर आणि नवीन एक राजा म्हणून घेतले.
काय काय आणले आज? कसं कसं आता किती आहेत सगळी घरी मिळून दैवत शेठ आता?
पाच सहा आहेत हो, तयार चार आदत आहे ती आणि दोन मोठी.
सगळी तयारीच आहे ती. कसं कसं पैरं काय त्यांचं?
आज एक घरचीच आहे सोन्या आणि शुगर, आणि एकाला तो कर्जतचा सम्राट आहे ना तो घातलाय मधल्याला.
हा, आता किती आहेत एकूण सगळी दावणीला दैवत शेठ?
आदत चार आहे ती आणि मोठी दोन आहे ती.
आणि ते आता पाहिजे पण होतं ना आपल्याकडे, त्याचं कसं कसं कधी नियोजन काय तसं?
बाईची आहे ती. आता बाईजाला दात लावल्यामुळे महिनाभर बांध आराम द्यायचा आहे.
हा,
अजून एक आठ दहा दिवसांनी पळवायचा आहे बाई. वीस दिवस झाले बांधून आहे, आता आठ आठ दहा दिवसांनी पळवायचं.
पुढच्या महिन्याला का? हा, छोट्या सोन्याचा चालू गुलाल कुठे कुठे दैवत शेठ?
नाही आता बैलच पळवला दोन तीन महिने झाला, आरामाच आहे.
का?
नाही आरामच ठेवलाय म्हणलं तर बस, बैल दुसरी पळते त्याला देऊ आराम म्हणलं तर म्हणलं आता पळवू पाहू.
हा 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 आता किती वासरं म्हटलं एकूण सगळी?
चार वासरं आहे ती आणि दोन मोठी बैल आहेत.
हा, दोन मोठी बैल आहेत का?
हम्म बघू आता पैलवानच्या मैदानाला ब्रह्मदादाच्या.
बिनजोड बिनजोड काय नियोजन तसं तसं का?
हम्म हम्म
प्रमाण नियोजन आता मैदान चालेल, त्याच्याबद्दल काय बोलायचं दैवत शेठ? त्याच्या चालू.
नाही आता झाले, आता पाऊस कमी झाला, आता मैदान चांगली होतील.
हा, आणि तुम्ही काय सांगाल, तुम्हाला पांढऱ्या बैलांचं लय नॉलेज दैवत शेठ, काय सांगाल त्याबद्दल?
हम्म नाही आपल्याला पांढरा आवडतो, पण तीन फेऱ्यात बैल पळाय पांढरी चांगली. पावसाळ्यात पळत्यात थोडीशी रिवर्स एक दोन महिने पावसात थंडीत.
हा हा आता आता मला सांगा, चालू सीझनला सोन्याला गुलाल हायच कंटिन्यू चालू का? आधीमध्ये जरा कमी जास्त होताना जरा मध्ये
नाही बैलच थांबवलाय, पळावलाच नाही बैल. बघा आता दोन तीन महिने झाले बैलच पळवला आणि आराम आहे.
कशासाठी पण म्हणजे असं?
नाही आता ही दुसरी बैल दोन तीन चांगली पळत होती, ह्याला करू द्या म्हणलं आराम, मस्त ना आपल्यासाठी काही करून ठेवले.
हा हा, म्हणून म्हणलं आता तीच पैर पळतं सोन्यानी का वेगळं पैर पळतं नेहमी?
हम्म नाही आता वासरांना बैल पळतोय चांगला, वासरात पळवायचं. घरची वासरं चार चांगली पळाली तर त्याच्यावर चांगले काय.
होय ना?
हम्म
पाहिजे कुठं येत होता काय पार्क करून दैवत शेठ?
बाईच्या तिकडून घेतला होता जालन्याच्या तिकडून.
हा, कस तुझा काय विषयच नाही ना पळायचा, तर सगळं नियोजनमुळे का दैवत शेठ?
नाही हा
तुम्हाला म्हणते नियोजनाचा बादशाह म्हणजे bailgada क्षेत्रात समोर जातं, त्याच्याबद्दल काय बोलत?
नाही नियोजन बी चांगलं लागतंय, बैल बी पळावं लागतोय, सर्व चारही गोष्टी योगा योगा लागतात.
हा, सगळं जुळे लागतं.
हम्म
तुम्हाला वाटतं आता जी वासरू आहेत ती तशी आहेत म्हणजे कसे का पार्क करून घेता आणि आपल्याला तयार करायला लागतं दैवत शेठ?
आता वासर चार आहे, त्यातला एक शंभर टक्के एक नंबर मध्ये चार मधला एक पळणार. आता रोमन मध्ये एक नंबर मध्ये पळतोय मी चांगला आदत, पण वस्त्र बारकीत म्हणून गट अंतरा करतात, सेमीत टाकाटाकी एक दोन ला उतरतात, पण दिवाळी नंतर नाव करतील वासर आदतला चांगले.
हा, जेवढे सगळे आहेत ती कसं
पैर मागायला लागणार नाहीत आदतला, मोठे पैर मताला देणार आदतच्या मैदानाला माणसं.
हो, एवढं म्हणजे नियोजन कसं केले का?
हा एवढं नाही वासर पळली पाहिजे तशी.
हा हा, म्हणजे वस्त्र घेतले ते आता कुठं उठून येते दैवत शेठ?
आता तो वासरू आमच्या मित्रांना दिलाय शुगर बाह्या चोरमल्यांना, शिव मी आणलाय तिकडून चाळीस गावावरनं, सोन्या घरच्याच आहे काय विषय.
हा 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 साम्राज्य ते आपणच दिलेलं ना हो.
हो मोबाईल शेटला दिलाय.
कसं आहे त्याच्यावर पण लय वाढला मोहित शेठ, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही एक दिवस मोबाईल शेट करायला समीर नाही आणि म्हणले वासरू पाहिजे, त्याच्या एक चार दोन वासरं होती त्यावेळेस चांगली, त्याला म्हणलं तुला कुठला आवड म्हणेल ते नाही, मग ते म्हणला त्याला मग तो आवडला होता, मग त्यांनी नेला.
हा हा हा, मला वाटतं अजून नाव निघतं त्या दिवशी पण म्हटले आम्हाला गिफ्ट आम्हाला दिलेली वासर लागते म्हणले मोहिल शेठ आहे ना.
दिल तर मी म्हणलं तुला पाहिजे ते नाही, ते पैसे देत होता, म्हणलं पैसे नको नाही तुला, तसंच कुठलं पाहिजे ते.
हा, कसं आहे पण त्याच्यावर पण जीव लय वाढलाय मला वाटतं तो पण.
आणि चांगला बैल पळतोय, पण आता bakasur पळत असल्यामुळे त्यांचं दुर्लक्ष होतं त्याच्यावर. नाही तर तो बैल जर अं, त्याचं नियोजन राहिला तो बैल बी दहा मैदानातली पाच मैदान तर फायनल राहणार तो.
होय ना.
हम्म.
आता जेवढी वासरं त्यात तुम्हाला असं उठलं वाटतं की येत्या चालू सीझनला चांगलंच नाव करेल तुमच्या दावणीला त्याच्यात.
शुगर रोमन आहे ना, हा शुगर तो ते एक वर्षाचा वर्षाचा चार चार पाच मैदान झाले त्याच्या तशी.
तो पलीकडचा का? हा हा हा
आणि त्याला अजून पहिरा स्वतःहून कुठलाच मोठा केलेला नाही त्याला अजून, फक्त गट पास केला तेवढ्याच समाधान आहे.
हा हा.
अजून त्याला दिवाळीपर्यंत पळवायचा नाही जास्त आपल्याला.
तुमचं नियोजन मोठं असतं पण डायरेक्ट घालत नाही का दैवशेठ मोठं नियोजन काय करता?
नाही नाही, त्याचा पाया मजबूत झाला पाहिजे ना, बैल पाया कॅपॅसिटी झाली पाहिजे त्याची.
हा हा, मग ते सगळं तयार करत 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 म्हणताय का तुम्ही?
हम्म करत करत मग ते स्टेबल राहते ना.
हा, म्हणजे एकदम मोठं मोठं पायऱ्यात नाही पळायचं म्हणून.
डायरेक्ट आता ह्याला मोठं घातलं तर पहिला फेरा पळेल, पण दुसऱ्या फेऱ्याला नाही ना मग नियोजन होत.
नाही बरोबर बरोबर, त्यामुळेच आहे ना सगळं पांढरं दैवशेठ नाहीच ना म्हैसुरी लावण्याला पण नाही ना काय आता म्हैसुरी पहिल्यापासून पांढरच आहे ना.
हम्म हो, पांढरी पांढरीच. नाही नाही, म्हैसुरी नाही. हा,
सोन्यामुळे तुमची ओळख आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल दैवशेठ शेवट?
सोन्याच्या अगोदर बी बैल लय झाल्यात, सोन्यापेक्षा बी चांगली.
हा हा
पण सोन्या एक अं, स्वतः मी शिकवलेला बैल आहे आणि घरच्या गायचा खोंड आहे सागरच्या, त्याचा काही विषय नाही.
हम्म हम्म
पण सोन्यासारखे अनेक बैल आहेत अजून दावणीला बिन म्हणजे झालेत.
मोठी मोठी आहे का नाही, त्यामुळे सेम असं तुम्हाला पण शुभेच्छा दैवशेठ तयार होतील.
हम्म हम्म.